नमस्कार, आज आपण अशा एका विषयाला हात घालणार आहोत जो आपल्या घराच्या चार भिंतीआड अतिशय शांतपणे पण वेदनादायीरित्या दडलेला आहे. मानसशास्त्रात याला आपण केवळ विवाह म्हणत नाही, तर हा आपल्या मेंदूने घेतलेला एक असा निर्णय असतो जिथे आपण आपल्या हृदयाचा आवाज कायमचा दाबून टाकतो. काही हुशार, समजूतदार आणि यशस्वी लोकसुद्धा अशा व्यक्तीसोबत संपूर्ण आयुष्य व्यतीत करण्याचा निर्णय घेतात ज्यांच्याबद्दल त्यांच्या मनात कोणती ओढ किंवा प्रेम नसते. हे केवळ एक सामाजिक लग्न नसते, तर तो असतो मानवी मेंदूचा सर्व्हायव्हल मोड. आज आपण रिलेशनशिप सायकोलॉजीच्या त्या गडद बाजूचा शोध घेणार आहोत, जिथे सिक्युरिटी ही फॅशनवर मात करते. आपण समजून घेणार आहोत की अटॅचमेंट थिअरी आणि आपल्या बालपणीचे अनुभव आपल्याला अशा निवडी करायला कशा प्रकारे भाग पाडतात. ही गोष्ट केवळ दोन व्यक्तीच्या सहजीवनाची नाही, तर ती आहे आपल्या सोशल प्रोग्रॅमिंगची आणि एकटे राहण्याच्या भीतीची, म्हणजेच ॲनिप्टाफोबियाची. एखादी व्यक्ती स्वतःच्या अस्तित्वाचा बळी देऊन एका लॉजिकल पण इमोशनली डेड नात्यात का राहते? अशा नात्यात राहणाऱ्या लोकांच्या मानसिकतेवर आणि त्यांच्या आत्मसन्मानावर याचा नेमका काय परिणाम होतो, हे सर्व आपण अतिशय सखोलपणे आणि मानवी भावनेचा आदर ठेवून समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ केवळ माहिती देणार नाही, तर तो कदाचित तुम्हाला स्वतःच्या आरशात पाहण्याची आणि स्वतःच्या सत्याशी प्रामाणिक राहण्याची हिंमत देईल. चला तर मग मानवी मनाच्या या गुंतागुंतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. आपल्याला लहानपणापासून एकच गोष्ट शिकवली गेली आहे, ती म्हणजे प्रेम झालं की लग्न करायचं आणि मग सुखी राहायचं. पण वास्तव याच्या अगदी उलट असू शकतं. मानसशास्त्रानुसार अनेक लोक प्रेमासाठी नाही, तर सुरक्षितेसाठी लग्न करतात. जेव्हा समाजाने ठरवून दिलेली लग्नाची वेळ जवळ येते, तेव्हा मनात एक विचित्र धाकधूक सुरू होते. यालाच ॲनुप्टाफोबिया म्हणजेच एकटे राहण्याची भीती म्हणतात. वयाची 30शी किंवा 35शी ओलांडताना जेव्हा आजूबाजूची सगळी माणसं सेटल झालेली दिसतात, तेव्हा आपलं मन प्रेमाचा शोध घेणं थांबवतं आणि स्थिरतेचा शोध घेऊ लागतं. मग आपण असा जोडीदार शोधतो जो दिसायला बरा आहे, ज्याची नोकरी चांगली आहे आणि ज्याला घरच्यांची पसंती आहे. इथे हृदय बाजूला पडतं आणि डोकं व्यवहार करू लागतं. आपण स्वतःला समजावतो की प्रेम काय, लग्नानंतर होईलच हळूहळू. पण खरी भीती एकटे पडण्याची असते. म्हणून आपण कोणासोबत तरी राहण्याचा हा व्यवहार स्वीकारतो. हा प्रवास एका अशा वळणावर येतो जिथे सुरक्षितता तर मिळते, पण मनाचा कोपरा कायमचा रिकामा राहतो. केवळ भीतीच नाही, तर आपल्या बालपणातील काही खुणासुद्धा आपल्याला या निर्णयाकडे खेचून नेतात.
ज्याला आपण मानसशास्त्रात अटॅचमेंट स्टाईल्स म्हणतो. ज्या मुलांनी लहानपणी घरामध्ये सतत भांडण किंवा अस्थिरता पाहिली आहे, त्यांच्यासाठी मोठेपणी प्रेम ही दुय्यम गोष्ट ठरते. त्यांना हवी असते ती फक्त शांतता. अशा वेळी जर एखादी व्यक्ती त्यांना खूप प्रेम देत असेल, तरीही ते त्यापासून लांब पळतात, कारण त्यांना तीव्र प्रेम हाताळता येत नाही. त्यांना अशा व्यक्तीसोबत राहणं सोयीचं वाटतं जिथे भावनांचा फारसा खेळ नाही. त्यांना वाटतं की प्रेमात धोका असतो, पण जिथे प्रेमच नाही तिथे दुखावले जाण्याची भीती नसते. हे लोक नकळत स्वतःच्या भावनांना कुलूप लावतात. त्यांना वाटतं की आपण खूप मॅच्युअर निर्णय घेतला आहे, पण खरं तर ते एका भावनिक तुरुंगात स्वतःला कैद करून घेत असतात. ही सुरक्षितता नसून ही स्वतःच्या भावनांची केलेली हत्या असते, ज्यांची किंमत त्यांना आयुष्यभर मोजावी लागते. पण मित्रांनो, हे सर्व वरवर पाहता जितकं साधे वाटतं तितकं ते नसतं. या निर्णयाची खरी किंमत लग्नानंतर काही काळानं मोजावी लागते, जेव्हा तुमचं स्वतःचं शरीर तुम्हाला काही असे संकेत देऊ लागतं जे तुम्ही नकारू शकत नाही. ती 7 लक्षणं कोणती आहेत जी तुमचं आयुष्य पोखरत आहेत, हे जाणून घेतल्यावर कदाचित तुम्हाला स्वतःच्या नात्याचं खरं रूप दिसेल. या महत्त्वाच्या टप्प्यावर आपण थोडं थांबून स्वतःच्या आत डोकावून पाहणं गरजेचं आहे. ही काही केवळ तांत्रिक लक्षण नाहीत, तर तुमच्या आत्म्यानं दिलेली ती हाक आहे जी तुम्ही कदाचित अनेक वर्षापासून दाबून ठेवली आहे. चला तर मग या 7 लक्षणांना थोडं खोलवर आणि खऱ्या मानवी भावनेतून समजून घेऊया. पहिलं लक्षण जे तुमच्या मनाच्या दारावर सतत टकटक करत असतं ते म्हणजे ओढीऐवजी वाटणारी निव्वळ सुटकेची भावना. जेव्हा तुमचं लग्न ठरतं किंवा तुम्ही या नात्यात असता, तेव्हा तुम्हाला तुमच्या जोडीदाराबद्दल ओढ वाटण्याऐवजी एक प्रकारचं मानसिक रिलॅक्सेशन वाटतं. हे कसं असतं माहीत आहे? जसं एखादी लोकल ट्रेन पकडण्यासाठी आपण धावपळ करतो आणि एकदाची ती ट्रेन पकडली की आपण सुटकेचा निश्वास सोडतो. त्यात आनंद नसतो, तर फक्त धावपळ संपली ही भावना असते. तुम्ही स्वतःला सांगता, चला आता लग्नाचं टेन्शन मिटलं, आता लोक विचारणार नाहीत की तुझं काय चाललंय. पण हा आनंद प्रेमाचा नाही, तर सामाजिक ओझ्यापासून मिळालेली एक तात्पुरती सुटका असते. दुसरं लक्षण, तुमचं शरीर तुम्हाला ओरडून सांगत असतं, पण आपण अनेकदा त्याकडे दुर्लक्ष करतो. तुमचं डोकं हजार तर्क देईल की हा माणूस दिसायला चांगला आहे, पगार चांगला आहे, स्वभावही शांत आहे. पण जेव्हा ती व्यक्ती तुमच्या जवळ येते तेव्हा तुमचं शरीर नकळत आखडतं. जोडीदाराचा साधा स्पर्शही तुम्हाला सुखावह वाटण्याऐवजी एक ओझं वाटू लागतं. तो स्पर्श तुम्हाला नकोसा होतो, कारण तिथे दोन शरीराचं मिलन तर होत असतं, पण मनाचा कुठेच ठाव ठिकाणा नसतो. हे शरीराचं रिजेक्शन असतं, जे सांगत असतं की इथे केमिस्ट्री नाहीये, फक्त एक कोरडी जबाबदारी उरली आहे. तिसरं लक्षण अत्यंत बोलकं आहे, ते म्हणजे त्यांच्या गैरहजेरीत वाटणारं स्वातंत्र्य. विचार करा, जेव्हा तुमचा जोडीदार काही दिवसासाठी बाहेरगावी जातो किंवा ऑफिसला जातो तेव्हा तुम्हाला मनातून कसं वाटतं?
जर तुम्हाला त्यावेळी अचानक हलकं, मोकळं आणि स्वतःच्या घरातच स्वतंत्र वाटू लागलं, तर समजून जा की तुम्ही एका अदृश्य तुरुंगात आहात. खऱ्या प्रेमात माणसाची उपस्थिती आपल्याला ऊर्जा देते, पण सेटलिंगच्या नात्यात माणसाची उपस्थिती तुमची ऊर्जा शोषून घेते. चौथं लक्षण तुमच्या संवादाबद्दल आहे. खऱ्या नात्यात आपण आपल्या जोडीदारासमोर आपले सर्वात घाणेरडे विचार, आपले सर्वात बालिश विनोद आणि आपले सर्वात वेडी स्वप्न मांडू शकतो. पण इथे तुम्ही प्रत्येक शब्द तोलून मापून बोलता. मी हे बोललो तर त्याला काय वाटेल, तिला हे पटेल का? हा विचार जेव्हा सतत मनात येतो, तेव्हा समजा की तिथे मानसिक जवळीक संपली आहे. तुम्ही तुमच्या मनातील भीती किंवा तुमचे साधे साधे आनंद त्यांच्यासोबत शेअर करत नाही, कारण तुम्हाला खात्री असते की समोरून मिळणारा प्रतिसाद हा फक्त कोरडा आणि औपचारिक असेल. पाचवं लक्षण तुमच्या भविष्याशी जोडलेलं आहे. आपण जेव्हा एखाद्यावर प्रेम करतो, तेव्हा भविष्याचा विचार करताना डोळ्यासमोर रंगीबेरंगी चित्र उभं राहतं. पण सेटलिंगच्या नात्यात भविष्याकडे पाहताना फक्त एक थकवा जाणवतो. तुम्हाला दिसतं की पुढची 20-30 वर्षे अशीच जाणार आहेत, एकसारखी नीरस आणि राखाडी. त्या चित्रात ना आनंद असतो ना काही नवीन करण्याची उमेद. सहावं लक्षण तुमच्या दैनंदिन जगण्याचं आहे, जिथे तुमचं नातं फक्त लॉजिस्टिक्स किंवा एका बिझनेस पार्टनरशिप सारखं चालू लागतं. घर खर्च, मुलांची फी, किराणा सामान या विषयाव्यतिरिक्त तुमच्यात काहीच बोलणं उरत नाही. तुमचं आयुष्य चेकलिस्टवर चालू असतं, जणू काही तुम्ही एखादी ड्युटी करत आहात. आणि सातवं सर्वात महत्त्वाचं लक्षण ते म्हणजे तुमचं काल्पनिक समांतर आयुष्य. तुम्ही रात्री झोपताना सतत एका अशा आयुष्याचा विचार करता जिथे तुम्ही खऱ्या अर्थाने सुखी आहात. तुम्ही सतत विचार करता की माझं खरं आयुष्य तर हे नाहीये. ही तुमच्या मनानं दिलेली ती शेवटची आरडाओरड असते, जी सांगते की तुम्ही एका अशा जागी आहात जिथे तुमचं हृदय कधीच पोहोचलं नाही. हे आयुष्य केवळ तडजोड नसून ती तुमच्या जिवंतपणाची हळूहळू होणारी हत्या आहे. ही सात लक्षणं म्हणजे एका मोठ्या वादळाची नांदी आहे, पण खरी शोकांतिका तेव्हा सुरू होते जेव्हा ही पोकळी भरून काढण्यासाठी आपण नकळत काही असे मार्ग निवडतो जे आपलं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. मुलांसाठी राहणं हा खरोखर त्याग आहे की मुलांच्या भविष्याशी खेळ? पुढच्या भागात आपण या कटू सत्याचा सामना करणार आहोत. लग्नाचे फोटो सोशल मीडियावर पडतात, पाहुणे घरी जातात आणि मग सुरू होतं ते खरं क्रूर वास्तव. मानसशास्त्रात याला कॉग्निटिव्ह डिसोनन्स म्हणतात. म्हणजेच तुमचं मन तुम्हाला सांगतंय की मी या व्यक्तीवर प्रेम करण्याचं वचन दिलंय, पण तुमची भावना सांगते की मला काहीच वाटत नाहीये. या संघर्षातून बाहेर पडण्यासाठी माणूस स्वतःची समजूत काढू लागतो. आपण म्हणतो की प्रेम वगैरे चित्रपटामध्ये असतं, खऱ्या आयुष्यात हेच असतं, पण शरीर खोटं बोलत नाही. मग चिडचिड वाढते, सतत थकवा जाणवतो आणि विनाकारण उदास वाटतं.
यालाच म्हणतात लग्नातील एकटेपणा. हा जगातील सर्वात भयानक एकटेपणा आहे, कारण इथे तुमच्या उशीला लागून कोणीतरी झोपलेलं असतं, पण तुमच्या मनापर्यंत पोहोचायला कोणीच नसतं. तुम्ही एकाच छताखाली दोन अनोळखी व्यक्तीसारखे राहू लागता. संवाद फक्त कामापुरता उरतो आणि जवळीक फक्त नावापुरती. हा भावनिक दुष्काळ माणसाला आतून पोखरून टाकतो. अशा नात्यात राहून जेव्हा माणूस गुदमरतो, तेव्हा तो पर्यायी मार्ग शोधू लागतो. काही लोक कामाच्या इतके आहारी जातात की त्यांना घराचा विचार करायला वेळच मिळू नये. काही स्त्रिया किंवा पुरुष आपल्या मुलांमध्ये इतके गुंतून जातात की मुलांच्या आयुष्यालाच आपलं आयुष्य समजतात. काही वेळा तर हे अंतर इतकं वाढतं की माणूस बाहेर भावनिक आधार शोधू लागतो. हे सगळं का होतं? कारण मानवी मनाला प्रेमाची आणि कुणीतरी आपल्याला समजून घेण्याची भूक असते. ती भूक घरात मिटली नाही की माणूस बाहेर भरकटतो. ही केवळ कोणाची चूक नसते, तर ती त्या रिकामेपणाची भूक असते. काही लोक व्यसनाच्या आहारी जातात किंवा सतत खरेदी करणे, खाणे अशा गोष्टीतून आनंद शोधतात. हे सगळं एकाच गोष्टीचं प्रतीक आहे, ते म्हणजे आयुष्यात हरवलेला तो प्रेमाचा ओलावा. आपण स्वतःला कितीही फसवण्याचा प्रयत्न केला तरी ती पोकळी कधीच भरून निघत नाही. अनेकांचा असा समज असतो की मुलांसाठी आपण हे लग्न टिकवलं पाहिजे, पण आपण विसरतो की मुलं फक्त आपल्या शब्दातून नाही तर आपल्या वागण्यातून शिकतात. ज्या घरात आईवडिलांमध्ये संवाद नाही, प्रेम नाही, तिथे वाढणाऱ्या मुलांच्या मनावर काय परिणाम होत असेल? ती मुलं हेच शिकतात की लग्न म्हणजे केवळ तडजोड आणि कोरडेपणा. त्यांना प्रेमाची व्याख्याच कधी समजत नाही. उलट अशा घरामध्ये मुलं सतत तणावाखाली राहतात, कारण त्यांना आईवडिलांमधील ते अदृश्य अंतर जाणवत असतं. काही वेळा मुलं इतकी समजूतदार होतात की ते आपल्या पालकांचा भावनिक आधार बनतात, ज्याला पॅरेंटिफिकेशन म्हणतात. म्हणजे मुलांनी पालकांना सांभाळण्याची ही वेळ असते. हा मुलांच्या बालपणावर झालेला मोठा अन्याय आहे. स्थिर घर देण्याच्या नादात आपण त्यांना एक प्रेमशून्य घर देत असतो, ज्यांची जखम त्यांच्या भविष्यातील नात्यावरही होत राहते. मग यातून बाहेर पडण्याचा मार्ग काय? आयुष्य संपलंय असं समजायचं का? तर अजिबात नाही. याला दोन रस्ते आहेत. पहिला म्हणजे जर तुमच्या नात्यात आदर आणि मैत्री शिल्लक असेल तर पुन्हा प्रयत्न करणं, प्रेमाची व्याख्या बदलून तिथे मैत्री प्रस्थापित करणं, एकमेकांशी मनमोकळं बोलून तज्ज्ञांची मदत घेऊन नात्यातील तो संवाद पुन्हा सुरू करणं शक्य असतं. प्रेम म्हणजे फक्त आकर्षण नसतं, तर ती एकमेकांना समजून घेण्याची प्रक्रिया आहे. आणि दुसरा रस्ता म्हणजे सन्मानाने वेगळं होणं. जर नात्यात फक्त तिरस्कार, अपमान आणि भावनिक छळ उरला असेल तर अशा नात्यात राहून स्वतःला मारण्यापेक्षा स्वतंत्र होणं जास्त चांगलं असतं. आयुष्य खूप लहान आहे आणि प्रत्येक माणसाला हे अधिकार आहेत की त्याने किमान एकदा तरी खऱ्या प्रेमाचा अनुभव घ्यावा. शेवटी हे लक्षात घ्या की तडजोड करणं चुकीचं नाही, पण स्वतःच्या अस्तित्वाचा बळी देणं चुकीचं आहे.
समाज काय म्हणेल किंवा लोक काय विचार करतील यापेक्षाही महत्त्वाचं हे आहे की जेव्हा तुम्ही रात्री डोळे मिटता तेव्हा तुम्हाला खरोखर शांत झोप लागते का? प्रेम नसलेल्या नात्यात राहणं म्हणजे मरुभूमीमध्ये पाण्याचा शोध घेण्यासारखं आहे, पण कधीच उशीर झालेला नसतो. स्वतःला ओळखा, स्वतःच्या भावनांचा आदर करा. मानसशास्त्र आपल्याला हेच सांगतं की आपण जितकं स्वतःच्या सत्याशी प्रामाणिक राहू तितकंच आपलं आयुष्य सुंदर होईल. कुणासोबत तरी राहून अदृश्य होण्यापेक्षा स्वतःच्या ओळखीने जगणं केव्हाही श्रेष्ठ. लक्षात ठेवा, तुम्ही प्रेमासाठी बनलेले आहात आणि ते मिळवणं हा तुमचा हक्क आहे. स्वतःला पुन्हा एक संधी द्या, कारण तुमची ही गोष्ट अजून संपलेली नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.